आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी वॉनलेस हॉस्पिटल सुरू करण्यास विरोध करणाऱ्यांना केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांचा इशारा एकतर मी कुणाला विरोध करत नाही आणि मला कोण विरोध केला तर मी त्यांच्या समोर कधी हरत नाही आज मिरजेतील सुप्रसिद्ध वॉननेस हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले हे आले होते ते बोलताना म्हणाले की एकतर मी कोणाला विरोध करत नाही आणि मला कोण विरोध केले तर मी त्यांच्यासमोर कधी हरत नाही जे करतील माझी निंदा बंद करण मी त्यांचा धंदा या शब्दात वॉलनेस हॉस्पिटल सुरू करण्यास विरोध करणाऱ्यांना केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी इशारा दिला आहे नॉर्थ ईस्ट हॉस्पिटॅलिटी अँड टुरिझम डेव्हलपमेंट कौन्सिल संस्थेमार्फत सुरू करण्यात येणाऱ्या सांगली जिल्ह्यातील मिरजेतील ऐतिहासिक वॉलनेस हॉस्पिटलला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भेट दिली त्याप्रसंगी ते बोलत होते गोरगरीब गरजू रुग्णांच्यावर कमी खर्चात चांगल्या प्रकारचे उपचार व्हावेत यासाठी भारतातील प्रसिद्ध असणारे मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल हे आम्ही पूर्ववत सुरू करत आहोत अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी दिली स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांनी शंभर वर्षापूर्वी वॉलनेस हॉस्पिटल सुरू केले होते मात्र मागील चार वर्षापासून हे हॉस्पिटल बंद होते त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि सीमा भागातील कामगारांना मोठा फटका बसला होता मात्र हे हॉस्पिटल हॉस्पिटल आता पूर्ववत सुरू होत आहे करण्यास विरोध केला त्यांनी मागील चार वर्ष हॉस्पिटल बंद होतं कामगार रुग्ण अडचणीत होते त्यावेळेला हॉस्पिटल सुरू करण्यासाठी पुढे का आले नाहीत विरोधाला विरोध केला तरी काय फरक पडणार नाही कोणत्याही परिस्थितीत आम्ही हॉस्पिटल सुरू करणारच आहोत असा विश्वासही रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केला याप्रसंगी पद्मश्री दिलीप कांबळे अनुप जेटिया विनोद निकाळजे हितेश शिंदे नानासाहेब वाघमारे यावेळी वॉलनेस हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी समित कदम श्वेतपद्म कांबळे पास्टर शशी कांबळे पास्टर संदीप घोलप युनियन लीडर सतीश वायदंडे राजू लोंडे जोन भोरे यांच्यासहित रुग्णालयातील डॉक्टर कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि वाद केला तर त्यामध्ये मी हलत नाही मी तसा कोणाला आणि म्हणून या ठिकाणी काही राजकारण करण्यासाठी सगळे माझ्या आहे अनेक जातीचे लोक रोज मला कधीच असतात त्यामुळे माझी कोणी निधाधारी झाले जा कढाइ परतू करिती टी खां गॾु प्रोटो आहे लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा